सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर बहिणींनो, तुमच्यासाठी नवीन योजना आहे. या महिलांच्या खात्यावरती जमा होणार साडेचार हजार प्र महिन्याला. तर कोणत्या ज्या बहिणी आहेत, कोणत्या ज्या महिला आहेत त्यांना महिन्याला साडेचार हजार रुपये मिळणार आहे, तेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर नमस्कार, मी तुमचा मित्र. आज पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुम्ही जे मागे ऐकलं तेच. चला तर नमस्कार. तर सर्वप्रथम तुम्हाला एक सांगतो, आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ असतात व शेती संबंधित शेतकऱ्यासाठी योजना, शेतकरी बातमी व रोजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ असतात. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा, त्यामुळे तुम्हाला रोजचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर हा व्हिडिओ आहे साडेचार हजार कोणाला मिळणार, तर ही योजना लाडकी बहीणच आहे. लाडकी बहीण योजनेची पहिला हप्ता, दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता ज्या महिलांना मिळाले नाही त्यांना एकत्र मिळून असे तिन्ही हप्ता मिळाला आहे. आणि ज्यांचा फॉर्म राहून राहून रिजेक्ट होतोय त्यांना यावेळेस पुन्हा अप्लाय करायचा आहे. नंबरवरती ओ टी पी येत नसेल तुम्हाला नंबर बदलून आधार कार्डही अपडेट करून घ्यायचा आहे, तेव्हा तुम्हाला पैसे मिळतील. धन्यवाद. आणि हो, अजून सांगायचं झालं तर तुमचा आधार कार्डवरती नाव पक्का असायला हवं, म्हणजे तुमचा जो जो पत्ता जो असतो तो सर्व काही बरोबर असायला हवा, तुमचे जन्मदिनांक ते सर्व काही. आणि त्यानंतर तुमचा मोबाईलवरती अपडेट येत नसेल, तुम्हाला सांगितलं मोबाईल कार्ड तुम्ही बदलू शकता आणि बँक डिटेलही तुम्ही बदला. यावेळेस तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. आणि जरी रिजेक्ट झाला तरी तुम्हाला रीअप्लाय तो करता येतो. तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला साडेचार हजार तुमचे दिले जातील जर तुमचे या पहिलेचे हप्ते आले नसेल तर. आणि हो, जे बोलत आहे की पैसे मागं जातील पैसे मागं जातील असं काही होणार नाही, सरकार असं काही करणार नाही. फक्त यासाठी तुम्हाला के वाय सी अपडेट करत राहावी लागेल. धन्यवाद.